गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी उठले आणि पहिला जिरा पाणी. आता आम्ही चाललो तलोजाला आणि आम्ही कोणालाच सांगितलेलं नाही आम्ही तलोजाला चाललो आहे. ती सरप्राईज आहे सगळ्यांसाठी, कोणाला म्हणजे कोणालाच सांगितलं नाही. मम्मीला देखील फोन करून सांगितलं नाही. आम्ही अचानकच चाललो आहे. दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही दोघं खुशू आणि मी निघालो आहे. कशाला देखील सोबत घेतली नाही, आम्ही दोघंच चाललो आहे. इतकं होमवर्क नाही करत आणि तिची स्कूल देखील आहे. दोन दिवस तिची प्रॅक्टिस आहे ॲन्युअल डेची, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे. रिक्षा तिथे सी एन जी पंपावर थांबली होती सी एन जी भरायला, पण आम्ही रिक्षातून उतरून बाहेर आलो त्रिशूला घेऊन, कारण मला भरपूर भीती वाटते सी एन जी भरत असताना मी गाडीतून खालीच उतरते. मग आम्ही त्याच्यानंतर पोचलो तलोजाला. मी रिक्षावाल रिक्षामध्ये सामान ठेवला होता, रस्ता खोदलेला होता, त्याच्यामुळे मी चालत गेली. त्यांना सांगितलं की येते कृषीला ठेवून आणि बघते यांचं रिॲक्शन कसं आहे ते गेल्यावर घरात. घरात मी गेली, पण ते झाली अशी गंमत की सगळीजणं झोपलेली होती आणि कृषिव देखील झोपलेला. कृषिव जर जागा असता तर मी त्याला तसाच सोडला असता, म्हणजे यांचा रिॲक्शन मला मिळाला असता काय येतं ते. पण पोचून बघते सगळीजणं झोपलेली होती. मग आम्ही सर्व सर्व झोपलेली होती, त्याच्यामुळे मी विचार करत होतो का काय करू, कुठे ठेवू कृषीला, तिकडे झोपू का इथे यांच्याजवळ झोपू, तर मी इथेच झोपवलं.
थांब, सामान घेऊन आलो मी. सामान आहे माझं तिकडं. घाबरली.
इकडं गेला असा पाहिजे.
तो खुश झाला. त्याला पाहिजे माणसा.
बोलू.
कवटी बनवली बघ दीदीने. चिंबोरी बनवायची आम्हाला. चिंबोरी चिंबोरी लावायला केसांना शेंड्याला लावतान, कोण पाटणाला लावतान, कोण अशा हाताला लावतान. ती बघा मी कवटी बनवली भरली, अजून रिकामी आहे कवटी. सक्षम किती मार्काचा पेपर लिहिले? पहिला दहावीचा, पहिला दहावीचा पेपर आहे आज. किती? एकशे वीस. वा, एकशे वीस, एकशे वीस.
ऐंशी.
आ ऐंशी पैकी किती किती मार्काचं असतं? ऐंशी मार्कापैकी एकशे वीस. श्रेया बघून घे, एकशे वीस मार्काचा लिहिले त्याने. तू किती मार्काचा लिहशील?
अक्का दोन हजार.
अक्का हा अक्का दोन हजार मार्काचा.
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. लय लय मार्क झालं.
ऐंशी हजारला शून्य किती असतात?
हो, रास असतं रास. हे बघा आम्ही काही प्रोडक्ट बनवलेत. हे चोकर बनवला इथे. हम्म
चल तवा ना दहावीला.
हा हा बघा,
मम्मी कुठे आहे
पोचणार ना.
हा
कृषी? नाही ना.
कृषीला ना आणलं
चोकर आहे हा,
नाही, मग तो कुठं राहील?
तो राहील, त्यांची माणसं काय नाहीत.
जे पलटे होतात.
सांगा ना.
तो राहील त्यांच्या माणसांकडे, त्याचा पण एकलेच जातो.
चोकर बनवलेला आहे हा. याला अजून मागे गोंडा येईल चोकरला. मामी लावून दाखव जरा.
लावून बघतो.
हा लावून दाखव. आणि अजून काय बी बनवले. ही आमची एक ऑर्डर डन झाली. आम्हाला कानातल्यांची ऑर्डर होती. हे कानातले, हे कानातल्यांची ऑर्डर होती, कानातले आणि अंगठी.
कृषीला मामी मामी
ही आमची ऑर्डरची आहे, ही डन झाली.
डन झालं.
यांना फक्त स्क्रू आणायचे आहेत. आणि हे कानातले ऑर्डरचे चालू आहेत, प्रोग्रेसमध्ये आहेत, प्रोग्रेसमध्ये.
हे कुठे इसकटली का बघ. हे बघा,
तो बघा चोकर असा येईल हा चोकर.
आशिष लागत आशिष लागत.
आ पाच वीस लागल.
एकदाच जाईल.
आणि ऑर्डरचे आहेत, बनवायला घेतलेले आहेत, असे बनवायचे आहेत कर्णफुला.
ओ my God. नाही नाही नाही. ओ ओ ओ, कोणी कोणी
यांना घरच्यान दहा फोन येतात तरी लोक नाही.
आता मला
याला चिकन टेप जेवण पाठवले कधी पाच मिनिटांनी आला का सक्षम?
पाच मिनिटं पण ना.
किती यो यो
किती आलं?
किती सेकंद आलास तू?
त्याच्या चारटा पासपोर्ट होता ना.
तू किती टायमान आलेस रे? मोज किती सेकंदान आलास तू घरच्यान धावत?
चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीस सेकंदांतर जाऊन आला त्या पाशी, तिकडून जाऊन आला. म्हणजे तुम्ही काही पण करा, आम्ही जाणार नाही. आत्याचा काय, आत्या आमचा धर्मसिद्ध अधिकार आहे, आम्ही इथंच राहणार नाही. ना मामा इकडं आत्यानी ठेवल्या बरं की यांना अभ्यास करायला नको नाही का?
माझ्या कापरा मोरील घरी.
तुझा कितवीचा पेपर आहे?
माझे ए, ए, सोनू सेवन.
सेवन.
कुठे असते? इथं असते की टॅबला?
आता जेवून घेते. चिकन बनवलं आहे मम्मीने आणि अर्धी भाकरी घेतले.
टेबल बिबल लाव.
गरम गरम भाकरी बनवली मम्मीने चिकनसोबत. थोडासा चिकन आणि भाकरी घेतली आणि कांदा मम्मीने दिला.
चिनू मावशी आली कुशीला केलवाला ना.
जेवून घेते.
चिनू मावशी
मग पहिला जाऊ.
तुमचा बावलाच चाल नाही, तुमचा बावलाच तुटले.
चला चला, Happy birthday.
Happy birthday. कोणाचा हॅपी बर्थडे?
मला ना माहीत.
तुलाच नाही माहीत कोणचा हॅपी बर्थडे?
नाही माहीत ना, चौथीचा पोरीचा होता आता.
चौथीची बाबू हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
माझं नव्हतं, मी चौथीला ना.
तू चौथी कितवीला आहेस मग तू?
तिला आता चौथीला जाईल.
आता तिसरीला, मग चौथीला जाशील.
मग
आता तिसरीला आहेस तू, आता चौथीला जाशील, पास होशील ना?
मग आता चौथीला जाईल ना. हो.
चालेल नक्की ना?
हम्म.
मग पार्टी देशील का?
पेज चालू.
काय देशील?
पेज. पार्टी नाही ना.
पेड पेड नको आम्हाला, मग पार्टी पाहिजे, पार्टी.
पार्टी पण देईल आणि पेज पण देईल मग.
पा हा मग तेच, पार्टी पण दे आणि पेढ पण दे. काय देशील? कसली पार्टी?
देईल त्यातली पण.
कसली सांग.
आईस्क्रीमची दे.
आईस्क्रीमची नको आम्हाला.
मग
आईस्क्रीम कोण खातं सांग मला.
मग त्याच्यात ती
हे बघ, काहीतरी आम्हाला जेवायला पार्टी दे आणि त्याच्यानंतर आईस्क्रीम दे.
बिर्याणीची दे.
हा, बिर्याणी आणि मग रातची जेवा आम्हाला आईस्क्रीम.
हा जमल.
चालेल ना? डन ना? बघा, डन.
डन.
हा, चालेल चालेल. बाबू, पार्टी आहे मावशीची, party party party, ice cream party.